आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय दिगंबरराव गंगमवार यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त माननीय श्री दिलीपरावजी गं गंगमवार, गणेश पुस्तकालय यवतमाळ व गंगमवार परिवार यांच्याकडून निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी आज बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल गंगमवार परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी गंगमवार परिवार, आमचे मार्गदर्शक तथा आधारस्तंभ आदरणीय दिलीपजी गंगमवार सर आणि परिवार या ठिकाणी वाढण करत आहेत. आदरणीय दिलीपजी गंगन गंगमवार सर सतत सातत्याने आपल्या बेघर बांधवांच्या मदत पाठीशी सदैव खंबीरपणे उभे असतात आणि आपल्या बेघर बांधवांसाठी मायेचा घास देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आज गंगमवार परिवार यांच्याकडून, सरांकडून, दिलीप गंगमवार सरांकडून केला जातो आहे. आदरणीय गणेश पुस्तकालय यवतमाळ नामवंत पुस्तकालय आहे, दत्त चौक यवतमाळ येथे, आणि अत्यंत कठोर परिश्रम आमचे मार्गदर्शक आदरणीय दिलीपजी गंगमवार सर करत असतात. सतत सातत्याने चोवीस तास आपली सेवा देण्याचं काम आणि त्यातून अशा निराधारांसाठी सुद्धा मायेचा घास बेघर बांधवांना मिळावा यासाठी आज या ठिकाणी गंगमवार सर आलेले आहेत. त्याबद्दल सरांचे मनापासून आभार. आज या ठिकाणी संपूर्ण गंगमवार परिवार येऊन वाढण करत आहेत, या निराधारांना मायेचा घास देण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याबद्दल सर्वांचे शतशः आभार. विशेष अन्नदान सेवा या ठिकाणी, भोजनदान सेवा या ठिकाणी केली जात आहे. मागच्या वर्षीसुद्धा या ठिकाणी याच दिवशी भोजन सेवा दिली होती आणि आजसुद्धा या ठिकाणी या निराधारांना मायेचा घास देण्यासाठी गंगमवार परिवार या ठिकाणी आलेला आहे. आदरणीय आमचे मार्गदर्शक दिलीपजी गंगमवार सर माझ्या हर्षालीचा शिक्षणासाठी लागणारी पुस्तकं वगैरे सगळं मोफत आमच्या नंददीप फाउंडेशनच्या कार्यामध्ये देऊन सहकार्य करत असतात. कुठेही संदीप कमी पडू नये यासाठी सुद्धा गंगमवार सर सातत्याने सतत प्रयत्न करत असतात. आमच्या आपल्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला लागणारे औषधी, आपल्या पुस्तकं, बुक, रजिस्टर वगैरे कोणतेही कॅलेंडरपासून तर सर्व मोफत देण्यासाठी आम आदरणीय गंगमवार सर करत असतात, प्रयत्न करत असतात. बुक, रजिस्टर कोणतेही लागले तरी गण गणेश पुस्तकालयामध्ये आम्हाला आज अजूनपर्यंत सात ते आठ वर्षामध्ये कधीही पैसे द्यावे लागले नाही किंवा कधीही कोणताही मोबदला द्यायची गरज पडली नाही, कारण गंगमवार सर ज्या ज्यावेळी त्या गणेश पुस्तकालयामध्ये असतात त्या त्यावेळी या निराधारांना या निराधारांसाठी लागणारी लागणारी पुस्तकं तथा बुक, रजिस्टर, पेन अशा अनेक वस्तू आमच्या आपल्या या बेघर बांधवांच्या कार्यात सहभाग नोंदवत असतात. त्याबद्दल सरांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे. इंग्रजीत लिहितं का तू? बरं ठीक आहे, लिहून देस उद्या.
L A T L A T Lata होती.
L A हां L A T A Lata.
Bapurao.
बापूरावची spelling?
B A P U Bapurao R A W.
हां, क्या बात, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
Gundawar Gunda.
गुंडा गुंडावारचं spelling?
G U N D W A R.
क्या बात, गुंडावार, व्हेरी गुड. <laughs> जा आता.
हो ना.
आदरणीय शिल्पाताई तकडपल्लेवार यांच्या मार्फत ही ताई आलेली आहे निवारा केंद्रावर. तिला निवारा मिळालेला आहे. अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये ताई होती आणि आज ना ताईला आनंद झाला की आज माझे स सहकारी या ठिकाणी येऊन वाढण करतात, मला साथ देत आहेत, माझ्या माया पोटात मायचा घास देत आहेत. शिल्पाताई कालच येऊन गेलेल्या आहेत. शिल्पाताई केमन आयर्लंडला राहतात आणि सहा महिन्यातून एकदा भारतात आल्यानंतर ताई आपल्या निवारा केंद्राला भेटसुद्धा देत असतात. आणि कालच लताताईची भेटसुद्धा ताई घेऊन गेल्या आणि एकवीस एक एकवीस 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 हजाराची दोनदा मदतसुद्धा शिल्पाताईंनी केलेली आहे. तशीच आमचे आदरणीय दिलीप गंगमवार सरसुद्धा सतत सातत्याने मदतीचा हात देत असतात आणि आपल्या निवारा केंद्राच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत सर. त्याबद्दल सरांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे. आणि गंगमवार परिवार वाढण करतो आहे. या निराधारांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी आदरणीय दिलीपजी गंगमवार सर आणि गंगमवार परिवार या ठिकाणी आलेला आहे. त्याबद्दल सर्व गंगमवार परिवारांचे शतशः आभार. आईसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, आईंचे सुद्धा शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे. अशा या निराधारांना मायाचा घास देण्यासाठी आज गंगमवार परिवार आलेला आहे. बेघर निराधार निराश्रित बेघर बांधवांना या ठिकाणी गंगमवार परिवाराकडून भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे.